नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की आता मित्रांनो भयंकर भाग असणार आहे. केसचा निकाल लागल्यानंतर प्रियाचा खोटारडेपणा आता सुभेदार कुटुंबियांसमोर आलेला असतो. पूर्ण आईंना अतिशय राग आलेला असतो आणि मित्रांनो प्रिया आता जे आहे ते एवढं मोठं खोटं ती आजपर्यंत बोलत आली तिच्या वडिलांशी आणि सगळ्यांशी. मधुभाऊंच्या जेलमध्ये होते आता याचं कारण फक्त प्रिया आहे. पूर्ण आजीने हे सगळं रिअलाईज होतं आणि त्यांना एक मोठा निर्णय घेतात. ज्यावेळी आता प्रिया जी आहे ती घरामध्ये येते आणि टेन्शनमध्ये असते, पूर्ण आई तिची बॅग भरून फेकून देतात आणि पूर्ण आई तिच्या कानाखाली देखील मारतात. असं बोलतात की आजपासनं सुभेदारांशी तुझा एक काहीही संबंध नाहीये आणि मी तुला अश्विनसोबत डिवोर्स घ्यायला लावणार आहे, असं बोलून पूर्ण आजी प्रचंड रागात आता प्रियाला जे आहे ते घराबाहेर काढून देतात. आता मित्रांनो मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठे मोठे ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. हा 31 तारखेचा जेव्हा निकाल लागेल त्यानंतर आता मालिकेत खूप सारे बदल होताना पाहायला मिळणार आहे. अर्जुन सालीचं बाळ ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हे पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.